सूखे कुछ गीले, अलग अलग
मी महेंद्र बारणे, Aapla Digital Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या पदपावर श पदस्पर्शाने पावन असलेला रायगड जिल्हा, त्यात महाड तालुका येथील नडगाव गाव, या गावात मी सध्या आलो आहे. माझं गाव आहे ते. आज शासनाचा जो जी आर आहे का मराठीत बोला, मराठी भाषा वापरा, मराठीचे बोर्ड मराठीतच पाहिजे म्हणून, तर आज हे ग्रामपंचायतीमार्फत या गा कचऱ्याच्या गाड्या फिरतात. त्या गावामध्ये आलेलं असताना, माझ्या गावामध्ये आल्यानंतर हे हिंदीमध्ये हिंदीमध्ये बघा, हे गाणं लागलं हिंदीमध्ये. मग हे महाराष्ट्र शासनाने याच्यावर अत्यादेश काढायला नको का? का फक्त निवडणुकीपुरतेच आहे? तुम्ही बघू शकता. बघा, विचारणार मी त्याला. गाणं आहे का? कचरा निकाल, गाडीवाला आया देखो कचरा निकाल. ही उद्घोषणा जी हिंदीमध्ये आहे, हे गाणं जे हिंदीमध्ये वाजतं हे ग्रामपंचायतीमार्फत आहे ना हे? मग ग्रामपंचायतीला हे कळत नाही का महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे तर मराठीमध्ये सगळी गाणी वाजली पाहिजेत किंवा काय मराठी बोर्ड लागले पाहिजे, मराठी भाषेमध्ये सगळा काय व्यवहार झाला पाहिजे. हे महाराष्ट्र शासनाचं वारंवार पेपरमध्ये न्यूजमध्ये दाखवत असतं. मग हिंदी गाणं तुम्ही ग्रामपंचायतीला कधी सांगितलं नाही का हे हिंदीमध्ये गाणं का मराठीमध्ये गाणं का नाही म्हणून? नाही सांगितलं ना. मग ठीक आहे, याच्यापुढे तुम्ही निदर्शनास आणून द्या का बाबा मराठीचा जी आर आहे तर मराठी भाषा वापरा, मराठीचं हे करा. मग आपले रा- महाराजांचा मा मा- महाराष्ट्र आहे ना, आपण रायगडच्या बाजूला राहतो. मग हे हिंदीमध्ये का मराठीमध्ये का नाही? हे ग्रामपंचायतीला तुम्ही विचारा, मी विचारलं आहे म्हणून सांगा. ठीक आहे, ओके, आभारी आहे.